धुळे जिल्ह्यातील शासकीय आश्रमशाळांमध्ये बोगस शिक्षक भरतीचा मोठा आरोप समोर आला आहे. बाह्यस्रोत पद्धतीने खाजगी कंपनीमार्फत करण्यात आलेल्या नियुक्तीवर आदिवासी संघटनांनी गंभीर प्रश्न उपस्थित करत प्रशासनाविरोधात आक्रमक भूमिका घेतली आहे. महाराष्ट्र राज्य आदिवासी बचाव अभियानाच्या वतीने एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प कार्यालय, धुळे येथे अधिकृत तक्रार दाखल करण्यात आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार सन दोन हजार एकोणावीस नंतर शासकीय आश्रमशाळांमध्ये नियमित पै पेसा भरती करण्यात आलेली नाही. त्यामुळे तासिका तत्वावर वर्ग तीन व वर्ग चार कर्मचारी अनेक वर्षे काम करत होते. मात्र दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षात आदिवासी विकास विभागाने रिक्त पदे बाह्यस्रोत पद्धतीने खाजगी संस्थेमार्फत भरल्याचा आरोप करण्यात आला आहे. या निर्णयाच्या विरोधात कर्मचाऱ्यांनी तब्बल एकशे पन्नास दिवस आंदोलन केले, तरीही पात्रता नसल्याचे कारण देत त्यांना नाकारण्यात आले. दरम्यान काही नियुक्त शिक्षकांचे टीईटी दोन हजार एकोणावीस परीक्षेतील प्रमाणपत्र रद्द झाल्याचा दावा करण्यात आला असून संबंधितांवर car cyber police station, Pune येथे गुन्हे दाखल असल्याचेही सांगण्यात आले आहे. चारित्र्य पडताळणी न करता नियुक्त्या झाल्याचा आरोपही यावेळी करण्यात आला आहे. पेसा कायद्यानुसार स्थानिक उमेदवारांना प्राधान्य द्यायला हवे होते, पण बाहेरील उमेदवारांची नियुक्ती करून आदिवासी विद्यार्थ्यांच्या शिक्षणाशी खेळ केला जात आहे, असा दावा अभियानाचे जिल्हाप्रमुख गणेश गावित, जिल्हाध्यक्ष तानाजी बहिरम आणि सामाजिक कार्यकर्ते संदीप भोये यांनी केला आहे. एक जानेवारी दोन हजार सव्वीसच्या शासन निर्णयानुसार शिक्षकांसाठी टीईटी अनिर्वा अनिवार्य करण्यात आले असताना दीर्घकाळ सेवा करणाऱ्या स्थानिक शिक्षकांना वगळून खाजगी कंपनीमार्फत भरती करण्यात आल्याने संताप व्यक्त केला जात आहे. जयश्री पांडुरंग जाधव, योगिता दत्तात्रय पवार, मोतीराम वामन गायकवाड, कांतीलाल लक्ष्मण पवार, अभिमन्यू काळूराम पवार, मेघा राजेंद्र मोरे, मीनाक्षी यशवंत जोपळे, रमेश सीताराम जोपळे, कांतीलाल काशीनाथ चौरे या संबंधित बोगस शिक्षकांचे आदेश रद्द करून संस्थेवर कायदेशीर कारवाईची मागणी करण्यात आली आहे. शासकीय आश्रमशाळांमध्ये खाजगीकरणाचा मार्ग स्वीकारताना आरोप होत असताना प्रशासन या प्रकरणावर काय भूमिका घेणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. या प्रकरणाचा पुढील तपास आणि अपडेटसाठी पाहत रहा AAPLIDUNIYADARI.